घुमर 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 रे. अरे बापरे, अरे मी काय केलं, अरे काय केलंय तुला सांग सांग. नुसतं मी गाणं म्हणलोय घुमर घुमर घुमर, एवढं चिडण्यासारखं आहे त्यात. शेपूट हलवत चला या. हे असं आहे, स्वतः घुमर घुमर करत होता, त्यातनं मी गाणं नुसतं म्हणलो तर लगेच चिडला. घुमर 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 घुमर. अरे
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
guys, good morning, welcome to my new blog. इकडं बघ्या झालेली आहे सुरुवात आमची मॉर्निंग वॉकिंगला, आणि साहेब एकदम टवकारलेले आहेत. अरे बापरे, त्याला काय आलेलं आहे, व्हिडिओ करतोय माकड तोंडी. चला फिरवतो आला. तर चला गाईज, रिटर्न चाललेला आहे. आणि हे गडे बघ, इकडंच बघतोय आता. काय आपल्याला करायचं आहे, चल इकडं. आ वातावरण बघू शकता, इकडं जराशी ढग कमी व्हायला लागलेत, पण इकडं पूर्णपणे पाऊस सुरू आहे. बघू शकता आता ही झड कधी पण येऊ शकते इकडं. हो का, डोंगरावर चालू आहे पाऊस, ही झड आता इकडे येऊ शकते. पटकन चला म्हणून म्हणतो याला, चल चल. तर काळू ऐका नाही की चल म्हणलं तर ह्याच्या नादात आहे काळू. बघतोय कसा बाई इकडं तिकडं, आणि घरात बसतोय निवांत सोप्यावर नाही तर बेडवर. आता काय बघतोय इकडं माकड तोंडी. चला जाऊया. या परे परे परे, कसं पळतोय का, कसं पळतोय, चला पळा. अरे बापरे, पळ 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 पळा पळा, कसा पळतोय, कसा पळतोय कसा. चला आजा, ये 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 अरे ये ये, हां व्हेरी गुड. अरे तू गपस आता, गपस बस, चल. <laughs> गेलो. थांब, साखळी ठेवते मग तुला दाखवतो कसं. अरे आता थांब की. अरे सोड, हो सोड, हो इकडं इकडे, खमान खमान. कसे पट्टा काढतो, थांब. पट्टा काढला. अरे बापरे, झोप आली. म्हणजे एवढ्या व्यायामात झोप येते तुला?
बघते कसं मॅडमची तुळस पूजा चालू आहे. सत्य आहे हे बघा, तुळसम पूजा, तुळसम पूजा चालू आहे मॅडमची.
चला बघा कामात कामात बघायचं ना हो.
कामाचं बघा म्हणत्या. चला आंघोळ करूया का दोघं? आंघोळ करूया. सेल्फी घेऊया का? सेल्फी पहिल्यासारखी एक सेल्फी नाही नाही सेल्फी. पहिले आम्ही सेल्फी घेत होतो असं खिचिक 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 करून. हो बर, चिडला. चला साहेब पसरले इथंच. 7:30 वाजलेले आहेत. लवकर लवकर आवरून जायचं चटकन. झाला का चहा? चाय झाला का? चाय चाय झालेला आहे. गरम कर, येऊ चटकन, लागू आपल्या कामाला पटकन. घुमर घुमर व्हायला लागले इथं. आणि इथं बुलरिंग सुरू झालेलं आहे परत एकदा. घुमर घुमर सुरू झालेलं आहे. घुमर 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 रे. अरे बापरे, अरे मी काय केलं? अरे काय केलंय तुला सांग सांग. नुसतं मी गाणं म्हणलोय घुमर घुमर घुमर, एवढं चिडण्यासारखं काय त्यात? शेपूट हलवत. चला या. हे असं आहे, स्वतः घुमर घुमर करत होता, त्यातनं मी गाणं नुसतं म्हणलो तर लगेच चिडला. घुमर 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 घुमर. अरे काय काय का म्हणजे गाणं तुला आवडत नाही का? ए अरे या बा गाप, चाल चाल,
सवय लावू नको ते. वाटतं चोचोच माझं.
अरे
कर मोबाईल, मोबाईल बंद कर.
चल.
इकडे धर, धर ये.
गेला गेला गेला.
धर ये, इकडे. काय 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 मस्ती हा?
मस्ती म्हणजे साधी मस्ती नाही ग, नुसती शेपूट हलवत मस्ती.
जा पप्पा काय करतात बघ. पप्पा खाऊ देतात जा.
मम्मीची भांडी घासा लागली तर
पप्पा खाऊ देतात.
काय गाण्याबद्दल याचा विशेषच नाही.
पप्पा खाऊ देतात.
गेलं पळत. घुमर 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 रे. नाही आता लक्ष नाही.
हो लाडात येऊ नको. त्याला तेवढंच आता सवय लाव.
अगं बापले, माझी आई काय म्हणता?
तो आता कसा नवीन जन्मातून निघाला बाहेर.
अगं बापरा, बंग्या नाही का?
नवीन जन्म झाला त्याचा.
कसला जन्म
मग किती त्रास होत होता ते काय बोलतोय का नाही.
आता काहीच नाही का?
आता शांत झाला 2 दिवस.
Thanks God, देवाला शुक्रिया अदा.
त्याला आता सवय चांगलीच लावा.
बघ्या जवळजवळ ठीक झालेला आहे, चांगला झालेला आहे. जवळजवळ 1.5 महिना एवढा त्रास झाला आणि आम्हाला इतका त्रास झाला ते तुम्हाला सांगू शकत नाही.
1.5 महिना त्याला किती त्रास.
खूप त्रास झाला, मानसिक आणि भयंकर त्रास.
कारण काय,
बघायला तर ले शारीरिक त्रास, पण आम्हाला मानसिक त्रास.
कारण का कारण का तर तो अंगाला हात लावून डॉक्टरला देत नव्हता, इंजेक्शन करून घेत नव्हता, सलाईन लावून घेत नव्हता, त्यामुळे सगळ्याला त्रास ना. मग
काय करायचं
काय करायचं?
ह्याच्याबद्दल सुट्टीच्या दिवशी सविस्तर बोलण्यात येईल की काय झालं तर कशाबद्दल काय काय सविस्तर सांगतो एकदा. म्हणजे जेव्हा आम्हाला सुट्टी असेल तेव्हा.
बघे धर या.
घुमर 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 रे. त्या तिकडे पप्पांची माले चालू आहे, त्यामुळं चला व्लॉगला संपूया आणि मस्तपैकी एडिट करून पटकन झोपूया. झोप ही खूप काळाची गरज आहे. झोपणे हे जवळजवळ 8 तास झोपलं पाहिजे माणसाने, तरच माणूस फ्रेश होतो. तर चला व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.